Road अपडेटमध्ये आजचे व्हिडिओ जे ठाणे माजिवडा ते वडपे जे रोड आहे, ज्या रस्त्याने आठ पदरीकरणाचे काम सुरू आहे, त्या रस्त्याबाबत आपण आज व्हिडिओ करूयात. सध्या आपण जिथे उभे तो रांजनोली नाका, इथून कल्याण मार्ग येणारा रस्ता आणि हा नाशिकला जाणारा रस्ता. इथं फार बरीच गर्दी आहे आणि इथून जो रस्ता आहे हा वडपेला जाणार आहे. खरं तर Majiwade to vadpe हा 23 ते 24 किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्यात आपण आज भिवंडी kalyan bypass Ranjanoli नाका इथून जो रस्त्याचे अपडेट आहे ते पाहूयात. हे बघा, इथे गाड्या किती होत्या, या सर्व गाड्या मला वाटतं पॅसेंजर शोधत आहेत. नाशिक वाशिकला जाईपर्यंत कदाचित यांना पॅसेंजर भेटले तर त्यांचा फायदा होतो. असो, तर रस्ता रूंदीकरण पूर्वी हा खूप छोटा रस्ता होता, आता याच्या रस्ता रूंदीकरणाचे काम सुरू आहे, आठ पदरीकरण करण्यात आलेले आहे. आणि बघू शकता तुम्हाला रस्ता किती मोठा, किती रुंद करण्यात आलेला आहे ते. तसे पाहता याला आठ पदरीकरण न बोलता आठ पदरीकरण 12 पदरीकरण हे आपण बोलू शकतो, कारण 4-4 8 पदरीकरण हे होतं आणि बाजूला पुन्हा सर्व्हिस रोड जे आहेत ते देखील धरले तर 12 पदरी रस्ता होतो Majiwade to vadpe. आणि याचा सध्याचं काम बोलाल तर 90% जास्त काम झालेलं आहे. जे काय थोडंफार काम बाकी आहे ते मला वाटतं साकेत येथील खाडीपुलाचे काम बाकी आहे. त्यानंतर खाडीपुलावरचेच काम आहेत, प्लस इथे ओवली जो नाका आहे मानकोलीच्या अगोदर ठाणेकर जाताना, तिथे देखील उड्डाणपुलाचे काम चालू आहे. आणि गेले 3-4 वर्षापासून हे जे रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे खूप जोमाने सुरू आहे. आणि जेव्हा 2-3 पावसाळे गेलेले आहेत मी या रस्ता रुंदीकरणाचे व्हिडिओ बनवले, त्याला क्वचित कधीतरी 3-4 महिन्यांना एखादी चक्कर मी मारतो या रस्ता काम कुठपर्यंत झालं आहे, किती झालं आहे ते पाहायला, कारण या रस्त्याचं रुंदीकरण होणं खूप जरुरी होते. या रस्त्यावर नेहमी वाहतूक कोंडी असते. फार एकदा का तुम्ही ठाण्यातनं निघालेत की तुम्हाला नाशिक रोड वडपे पार करेपर्यंत वाहतूक कोंडी सापडते. कारण नाशिकला जाणाऱ्या ज्या काही वाहने आहेत, मग त्या मुंब्रा येवो, बोरिवली येवो, ठाणे मुंबईहून कुठनंही येवो, त्यांना हा एकमेव रस्ता आहे, ज्यामुळे त्याचबरोबर आपला मानकोली जो मोठा गोडाऊन झोन आहे, गोडाऊन पट्टा, तिथे खूप मोठे मोठे वेअरहाऊसेस आहेत. त्यांचे जे ट्रान्सपोर्टचे जे काम आहेत, म्हणजे त्यांचे कंटेनर्स वगैरे मोठे मोठे, ते येणे जाणे देखील इथेच चालू असते. त्यामुळे सामान्य माणसाला नेहमीच या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आणि ती वाहतूक कोंडी सुटावी तुटावी म्हणून या आठ पदरीकरणाचे काम हाती घेण्यात आलेले आणि त्या अनुषंगाने 3-4 वर्ष आले काम सुरू आहे. त्याच्यामुळे आता बरंचसं काम झालेलं आहे. सध्या आपण भिवंडी kalyan bhypass ते वडपे इथे जे उड्डाणपूल आहे त्याचं काम सुरू आहे जोरात. आणि आता सध्या काम इतक्या जोरात सुरू आहे, त्याला कारण असे की यालाच वडपे जिथे हा रस्ता संपतो, वडपेच्या पुढेच Samruddhi Mahamarg कनेक्ट होतो, याला दिल्ली मुंबई म्हटले जाते. आणि एकदा काय तिथनं गाड्या आल्यात दिल्ली मुंबई एक्सप्रेस किंवा Samruddhi Mahamarg जे काय बोलतात, तर त्या गाड्या इथे या रस्त्यावर आल्यावर कुठे तुले वेगाला लगाम लागू नये, वेग मर्यादा कमी होऊ नये म्हणून देखील हा रस्ता रुंदीकरणाचं काम होऊ शकतो. इथे देखील काम मला वाटतं हे ब्रिजचं काम सुरू आहे. बघा रस्त्याला बाप रे बाप खतरनाक आहे, गाडी चालवणं म्हणजे खूप डेंजर आहे. इथे शिलाई मारलं आहे जशी काय रस्त्यांना. आणि हे सोनाले विलेज, हा सोनाले गाव जाणारा रस्ता भिवंडीच्या आतमध्ये, अजून कामे बाकी आहेत. आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असते. खास करून रस्ते जे आहेत रस्त्यांसंदर्भात समृद्धी महामार्गाचे तर अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आणि Majiwade to vadpe या रस्ता रुंदीकरणाचे देखील आपण यापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आज पुन्हा एक व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नये. तसेच जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. हे पहा, मी तिथं देखील गेलो असतो, परंतु आपल्याला जर रस्त्याचे काम दाखवायचं असेल तर आपल्या रस्त्याच्या मधोमधनं जाणंच जरुरी आहे.
1 2 3 4 4 गाड्या बरोबर बाजू बाजूने जाऊ शकतात, इतका रुंद रस्ता झालेला आहे. एक आहे की बाबा हायवेला जी शिस्त पाळायला पाहिजे लेनची, ती पाळणं खूप गरजेची आहे. नाहीतर मग इतके मोठे रस्ते म्हणून काय उपयोग होणार नाही जर तुम्ही शिस्तच पाळली नाही तर. आणि हाताच्या डाव्या बाजूला एक मोठे शिवमंदिर आहे दिंडीगड म्हणून, ती जबरदस्त असं. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार लिहिलेलं आहे सोनाली विलेज. जर वेळ मिळाला तर मी या दिंडीगडचा व्हिडिओ देखील आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेल. आपण वालशिंद येथे पोहोचणार आहोत आता. आणि भिवंडी, kalyan bhiwandi bypass ते वडपे हा जो रस्ता आहे हा साधारणतः 12 ते 15 किलोमीटरचा रस्ता असावा किंवा त्याहून कमी, 10 ते 12 किलोमीटरचा रस्ता नक्कीच असावा. हे बघा, इथे अशा प्रकारे कामे सुरू आहेत. Roadupdate. अरे बाप, हे पण बराच मोठा रस्ता आहे. डिवाइड केला 2 आणि 4 ब्रिजेस तुमचा 4 ते 8 पदरी करण्याचा उड्डाण पूल आहे. तुम्ही रस्त्याचा अंदाज लावू शकता. आणि मला वाटतं आपण आता जिथे पोहोचलो आहे तो कदाचित येवई फाटा.
ज्याला जिथनं आपण उजव्या हाताला वळण घ्या सावध नाका इथे जाऊ शकतो. सावध नाक्यावर गेला तिथून आमने जे इंटरचेंज बनवले समृद्धी महामार्गाचे, नागपूर मुंबई Samruddhi Mahamarg, आता 700 किलोमीटरचा Samruddhi Mahamarg बनत आहे. त्या महामार्गाचे इंटरचेंज मुंबईसाठी इथे पण बनत आहे. जिथे बनलं आहे ते म्हणजे आमने विलेज. जे इथून येवई फाट्यावरून आपण डाव्या हाताला वळण घेतलं ब्रिजच्या खालतून आपण आमने विलेजला पोहोचू शकतो, आमने गावाला पोहोचू शकतो. अशा प्रकारे आपण येवई फाटा इथे आलेलो आहे. हा येवई फाटा वाहतूक कोंडी झालेली आहे थोडीशी. या ब्रिज बनत आहे. उजव्या हाताला वळण घेतल्यास सावध नाका आणि तिथून ते सध्या आपण थांबूया, कारण सकाळी नाश्ता न केल्यामुळे निघालेलो आहे. तर सर्वप्रथम नाश्ता करूयात आणि मगच पुढे जाऊयात. बरोबर, आपण तिथे नाश्ता करूयात.